आनी म्हाका गॅरंटी आहा कितें तो सॉल्व करून दितलो.
सीएम म्हणजे तुमची मागणी
कोण तरी मोटिवेट करता म्हणटा हितून.
टॅक्सी ओनर आमचो लिगल एडवायझर, लिगल एडवायझर, आमचो लिगल एडवायझर.
आमकां टॅक्सी ना, टॅक्सी ओनर.
ना ना ना. आमचो लिगल एडवायझर.
पेडणेचेच जाय आमकां.
ना, तशें जावचें ना, तशें जावचें ना.
पेडणेचे जाय रे.
ना जावचें.
पेडण्याचें नाव ऑल गोवाचो प्रॉब्लेम आहा. सोंपोंक ना.
माझी स्टेटमेंट क्लियर आहा. ऑल goa टुरिझम स्टेक होल्डर 25 जाणां येतले म्हणून. सो एंट्री 25 जाणांक दिना.
ते आमकां प्रावड करतले की आमी आयकून खबरी रावन आमी येयले म्हणून. कितें सोंपोंक ना.
भायर यो
बरें, 25 जाणां आमचो जो रिप्रेझेंटेटिव्ह करता पळय ताका आमी मातसो
आदी उलोवन पळोवया मरे.
आयक आयक, मागीर सराक रिक्वेस्ट कर, जो एडवायजर म्हणून तो येयला तो भितर आमचो तो मांडचो ना प्रश्न. तो फक्त कितें आतां लेखी कितें बरोवन दितलो कितें तें पळयतलो तो. आनी ताका आमी काय ते आमी ताका आनीक आनीक कितें दुसरें करपाक आपोवंक ना. ताका फक्त आपयला कित्याक कितें बाबा आमकां कळोंक ना मिनींग खंयच्या शब्दाचेर, जाल्यार तेचेर उलोवपाक ताका आपयला. सो वय
आयक, तुमी आयक, सद्या कितें केलें?
तुमी ताका टॅक्सी करात सजमा, टॅक्सी करात म्हणून.
ना ना, टॅक्सी आसल्यार टॅक्सी करता.
हेचेर प्रत्येकाच्या नांवार टॅक्सी आहा म्हणून कोणी बरोवंक ना न्हू सगळे.
आयक तरी.
सो येवनी ताका.
पळय, तेज्या खातीर आयक रे, निवेदन दिवपाक 10 सुद्दां लोक इनफ आसता आनी 25 लाख वचचे.
तो उलोवता.
निवेदन कितें आहा तें घेया. तर सर कितें म्हणटा तो पळया न्ही, घे कॉपी आहा. आतां आहा मरे.
प्रॉपर सोल्युशन मेळपाक, सोल्युशन मेळना, we will go back.
राव मरे, ये म्हणटा आनी तुमी वयतात कित्याक पुरो?
अरे, आमकां आमी डिस्कस करपाक गेले न्ही पॉयंट.
या मरे, 25 जाणां या मरे. चल रामा.
निवेदन
टॅक्सीवाले जे आहात पळय ते टॅक्सीवाले आहा कोण ते?
टॅक्सीवाल्यांनी स्टेक होल्डर आहा मरे. 25 काडले आमी पळय, जे सांगलेले पळय तेका साहेबाक, तेच 25 जाण आसा. आतां तेका नाका, हेका नाका, म्हणजे आमी मागीर क्रॉस जाता मरे. आमी बेश्टे तकली सकयल घालपाची.
कोण कोणाक घालिना रे, राव न्ही हांगासर.
ना ना, तशें न्ही, कशें आमी कशें सांगतले तेंकां? आमी सांगचे ना तेंकां.
प्रश्नाचेर तोडगो काडलो.
हय रे, पण ते येयले आमकां सपोर्ट बॅकअप दिवपाक, पण ते उलोवपाक येवंक ना, उलोवपाक आमी हय, बरोबर आहा, पण तुमी 25 जाणां हाड म्हटलें, तेंच्या बरोबर आमी सांगला पयलीं ते आसतले म्हणून.
सोल्युशन मेळ्ळें की जालें न्हू आमकां सोल्युशन. टॅक्सीवाले जे आहा पळय, 25 जाण या.
तेंचे कडेन
सांगूंक नासलें मरे तुमकां.
25 जाणांचो एलिगेशन जाल्यार आमी येता नाल्यार येना.
मेसेज सगळी पावयल्या.
तूं आमची मॅसेज कन्वे कर,
अरे 25 जाणां आसा म्हणटाले मरे
आमची मेसेज पावय ती प्रॉमीस केल्ले त्या प्रमाणे आमी घेवन येयल्या.
कन्वे कर.
पळय रामा, हे रामा
आमी एक्स्ट्रा घेवन येवंक ना, कळ्ळें? प्रॉमीस केल्ल्या प्रमाणे त्या प्रमाणे आमी भितर वयतले, आनी कोण वयचे ना.
रामा, हे सरकाराचे डिवायड अँड रूल. हांव ओपन सांगता, हांव जे president all Goa tourism stake होल्डरान सांगता, हे सरकाराचे डिवायड अँड रूल. सरकार सांगता ओनली टॅक्सी ड्रायव्हर्स भितर म्हणजे रॉंग. आमी all Goa tourism stake holders एकठांय जालेले आहा. फक्त पेडणेचे टॅक्सी वाले भितर म्हणजे हे एब्सोल्युटली रॉंग. सीएमाचें उतर जालें, हांव मानता की सीएम आमकां भिवन येयनाका म्हणून सांगता म्हणून, पूण आमी सरकाराचे विरुद्ध कांय उलयना. आमी फकत आमचे टॅक्सी भावांचे सपोर्ट दिवपाक आनी तेंचे डिमांड पुरो करपाक आमी येयले.
आणि दुसरे इश्यू कसलेच नासतले भितर न्हू.
प्रॉब्लम तो आतां डिस्कस करपाक येता, पूण सीएम आतां जेन्ना दलवी साहेबान आमकां सांगलें 25 जाणांचें नांव दी, 25 जाणांचें नांव घेतली आनी 25 जाणां येयले आनी 25 जाणां 10 जाण भितर म्हणटा. आनी हेका लागून थंयसर सगळ्यांक सांगताले वचो नाका तुमी, सीएम केन्नाच उतराक शर्त रावना म्हणून तो सदांच तुमकां धांवडायता परतून आनी तुमकां कोणाक घेवचें ना म्हणून सांगला. तर आतां सेम थींग घडला पळय हांगसर येवन 25 जाणांक यो म्हणून सांगलें, 25 जाण येयले, आतां 25 जाण 10 जाण यो म्हणटा, 5 जाण उरले भायर.
तुमी आतां कितें करतले?
आतां सीएमाक मेळपाक जाय न्हू,
आनी 25 जाणां सोडूना जाल्यार कितें करतले?
नाल्यार आमी रिटर्न वयतले, आमी रिटर्न वयतले.
मागीर रिटर्न वयता न्हू, कितें उलोवन आनी कितें फायदो?
आमी तशें सांगूनच येयल्या.
आमचो जो प्रोटेस्ट चालू आहा थंय आमी परत कंटिन्यू करतले, चालू आहा तो प्रोटेस्ट चालू आहा.
प्रोटेस्ट चालू आमचो, प्रोटेस्ट सोंपोंक ना, प्रोटेस्ट चालू दवरला आमी तेका लागून.
आनी आमी पळय सांगलां, जरूर तर आयज आमचे इश्यू सॉल्व रिजॉल्व जायना जाल्यार फाल्यां आमी all Goa tourism stake holder आमी डिक्लेअर करतले, goa बंद डिक्लेअर करतले. कित्याक जरी तो सरकाराक नाका हें आमच्या गांव भावांनी पोट भरलेले आपले जाल्यार सरकाराक चिंतूनी ते व्हडल्यांचे धंदे चलोवंक सोदता, काजिनोज हे ते व्हडले धंदे, पूण आमचे गोंयकार आपले खूद जे नोकरी दिना सरकार आनी आपल्या पांयांचेर उबे रावन ते कोशिश करता, ते तुमी आमचे बंद करता.
तुमी आयज लास्ट अल्टिमेटम दिता आयचो दीस सर?
कितें
आयचो दिसाचो अल्टिमेटम दिता तुमी सरकाराक?
पळय आयज कितें आतां पळय हो आमचो प्रोटेस्ट चालूच आहलो. सीएमान उतर धाडलें, त्या सीएम सकाळीं उतर धाडलें आपूण 12ंक पेडणे येता म्हणून, पूण पेडणे 12ंक तो पावोंक ना, पावोंक ना. मागीर मॅसेज येयली आपणाक येवंक जायना, तुमी 25 जाणांचें डेलिगेशन हांगसर या म्हणून. आतां 25 जाणांचें डेलिगेशन ना दिवन तर येयल्या तुमी भितर भितर कितें उरलां
आतां कितलो वगत वाट पळयतले तुमी?
ना? आनी वाट आनी कितें पळयता तुमी? 5 मिनटाचो टायम दिला म्हणून सांगलें, पूण आतां तुमी म्हणटा राव, तुमी 10 जाणूच भितर या म्हणटा, उरलेले येयनाका म्हणटा, रावन कितें फायदो हांगसर?
ना, ते 25 यो म्हणटा फक्त कोण तो एडवायजर आहा ते ना सांगला तेणी.
ना ना ना, एडवायजर म्हणटा ओनली टॅक्सी ड्रायव्हर आहा. अरे बाबा, तांकां नाका all Goa tourism stake holder एक जालेले, डिवायड अँड रूल करपाक जाय तांकां. हो इशू फकत मोपाचे टॅक्सीवाले, दुसरे टॅक्सीवाले नाका, दुसरे स्टेक होल्डर नाका. आमी ऑल goa स्टेक होल्डर एकठांय जालेले, सो ते नाका. आमी वचपाचें
तुमकां आतां कितलो टायम जालो हांगा आडावन धरले हांगासर?
आतां जाल्यार अर्दें वर जायत येयलें न्हू आमकां, भायरूच धरल्या गाडी घेवन हांगासर येयलो, आमकां वयर वचना, वयर गेले वयसान चलोन सकयल यो म्हणून सांगलें आमकां.
भायरूच दवरले.
हे हांव जबाबदारी घेता. दुसरे विशय कसले तुवें येवचे ना, फक्त जातले पळय ते इश्यू आहा पळय ते थंय उलयतले, तेच तूं पावय. मेमोरंडम दिल्लो आहा त्या विशया भायर सर कोण उलयता जाल्यार आमी ताका स्टॉप कर म्हणटा.
15 जाण बाकीच्यांक आयकता मरे, आपयता मरे, भितर भितर आपयता मरे.
तुमी आयकता काय ना? आमकां डिस्कशन
तूं कितें प्रश्न आहा तो मांडया न्हू, मांडया न्ही. तशें न्हू रे, अरे ते कितें एटलिस्ट आमकां कळटलें तरी न्हू आमच्या प्रश्नां बद्दल तांकां कितें तेंची प्रतिक्रिया ती कळटली न्हू.
आयक तरी, आतां स्टेक होल्डर बी सगळे येयलेले आहा पळय, तांकां हांव कितें रिक्वेस्ट करता सराक, सगळ्यांक येयलेले आहा ते सगळे आमच्या सपोर्टाक येयलेले न्हू.
एटलिस्ट कळटलें तुमी तुमकां डिस्कस
कोणूच उलोवचें ना आनी कोणूच उलोवचें ना.
तुमी 10 जाण या, आयक रे.
ओमकार, हांव कितें म्हणटा, तूं कन्विन्स कित्याक करता आमकां? 25 जाणांक येवपाचें ना, 25 जाणांक घेता जाल्यार आमी येता न्हू.
थंय न्हू,
तूं आनी कन्विन्स कित्याक करता आमकां? आमकां 25 जाणांक येता म्हणून सांगलेलें.
सांगतना कितें सांगलेलें? 25 जाण, आमी 25 जाण कोण येतले पळय ते सांगलेले आसा, त्या प्रमाणे आमकां भितर घेवपाचें ही आमची मागणी आसा.
ओमकार, हे पळय, हे मरे लेटर आमी ऑलरेडी दिल्ले आहा. हे ऑलरेडी आमी Deputy Collector Pernem already letter दिल्ले आसले आनी हेचेर मरे क्लियर कट पळय मेन्शन आहा सगळे. 48 आवर्साचो अल्टिमेटम आमी टायम बीन दिल्लो आहा, कळ्ळें? आमचें मागणें कितें आसलें, हे पांच पॉयंट आसले पळय, हे जे पांच स पॉयंट आहा हेचेर आमकां डिसिजन जाय आसलें. आनी आमी आतां कित्याक येयल्या, आमी आश्वासन व्हरपाक येवंक ना. आमकां कितें आहा तें इन रिटर्न जाय. आमचें हेजिटेशन थंय चालू आहा, आमी ते फूल स्टॉप मारून येवंक ना. म्हणटकूच आतां जर आमी हांगासरल्यान गेले, आमी वचोन परतून थंय आंदोलनाक बसतले.
कोण म्हणणार आयक, आतां तुमी येयले मरे इतल्या पयस, तुमी निवेदन दिलें पळय 10 जाणांनी.
5 मिनटां दिले ते.
ना, पण 10 जाण न्ही, डिस्कशन जालें 25 जाणांचें न्ही, जाल्यार 25 जाणूच भितर वयतले.
टॅक्सीवाले जे कोण आहा पळय
ओमकार, आमी मरे न्यूज मरे 5 मिनटां दिता. 5 मिनटां आमचो मेसेज जर कन्वे जायना तो आमचे 25 जाण घेयना जाल्यार आमी चल्ले. ओके, क्लियर मरे? मेसेज मातसो कन्वे कर.
सांग.
Only 5 minute, only 5 minute. No more discussion. Ramay, Ramay, जालें. 5 मिनटां.
रस्त्यार रावना. पण आमी सांगला न्ही, आमी डिटेल दिले. मागीर
लिगल एडवायजर जावत मरे.
सांगून येयला न्ही सगळें, नाजाल्यार आमी वयता मरे. जे चल्ला ते प्रमाणे 25 जाणांक एंट्री दिता म्हणून तुवें आमकां सांगलें, 25 जाण येयले बरोबर. आयक, 25 जाणांक एंट्री मेळना, आमी हांगच्यान रिटर्न वयता. मॅसेज कन्वे करा. आमी गेटीर रावपाक आमी हे न्हू इतले टायम, कळ्ळें? आमी निवडून हाडले आमी मरे हांकां. ना ना ना, ओके, बरें बरें, चल, ओके, बरें.
आमी सकाळी च्या पिना उबे आमी.
आमकां आपयलो अरे
हय अभि, हांगा यो.
तूं पळय,
ए निखिल, ए निखिल, अभि,
हांगा हांगा सेपरेट बोलू
रमा रमा, अच्छा, हांगा मरे रस्त्या वयले भितर रावा.
रे अभि.
रस्त्या वयले वयर चला, वयर सायडीक. सर, आनी 2 मिनटां उरल्या, 5 मिनटां जावं बंद भायर सर.
किल्ल्यावर कोण गडाच्या पायथ्याशी पायथ्यातच.
बंद कर रे भाई.
अशें रे, अशें रे, ताका.
आमी येयले तशीच.
गेटी कडेन राव, गेटी तूं गेटी कडेन राव.
राव, आमी येता, रावा रे.
खंय तरी अशें दिसलें की सीएमान म्हटलेलें तुमी
पणजे नासल्यार सेक्रेटरिएटात येवपाचें. सो एजिटेशन चालू आसलें. आमी एक बॅक स्टेप घेवन सीएमाच्या दारार येयल्ले सीएमाक मेळपाक आनी आमचे इशू रिजॉल्व जावपाक जाय म्हणून हे हेणी येयल्ले. बट हांगासर येवन म्हाका अशें दिसलें की हेवी police फोर्स डिप्लॉय आहा आनी ते म्हणटा एक 8 जाण नाजाल्यार 10 जाणांच वचोंक मेळटले. तितून आमचे ऑल goa tourism stake holder आहा. सो कितें आहा, हे एजिटेशनाक सगळ्यांचो हातभार लागलेलो आहा. सो सगळ्यांक कन्सिडर करूनच आमकां फुडें वचपाचें आहा. सो खंय तरी आमकां दिसता आतां आमकां निराश जावन हांगासरल्यान वयचें पडटा. सो मिटींग बीन कितें जावची ना, आतां आमी वयता आनी एजिटेशन आमचें कंटिन्यू जाता.
पूण तुमी फाल्यां goa बंद करता म्हणून डिक्लेअर.
सो अजून मेरेन आमी तशें डिसिजन कितें घेवंक ना. कितें अपडेट आहा जाल्यार तुमकां मेळटा.
तशें तुमी आतां कित्याक येयल्ले तर? आतां कित्याक येयल्ले?
आतां आमकां अशें दिसून येयलें की हांगासर डिवायड अँड रूल पॉलिसी आहा.
न्हू न्हू, येयल्ले कित्याक तुमी आतां?
आतां
कोणाच्या शब्दाचेर तुमी हांगा येयल्ले?
हय, कोणाच्या शब्दाचेर कोणी हाडलेले तुमकां
आमचो प्रेजिडंट एक SC मोर्चाचो प्रेजिडंट सिद्धेश पेडणेकार, तेणी आपयल्ले, आपूण अपॉयंटमेंट घेता तुमी या म्हणून सांगलेलें.
मागीर अपॉयंटमेंट दिवंक ना?
अपॉयंटमेंट आतां ते म्हणटा 10 जाणां येया, 10 जाणां येया अशें सांगलेले, 25 जाण. सो खंय तरी मातशें हें जाता खंय.
सो आमदारा कडेन कॉर्डिनेट
हे म्हणटा खंय तरी पॉलिटिकल मोटिवेटेड आसा आनी भायरसून लोक खंय तरी तुमकां बॅकअप
बेश्टे उकसयता म्हणटात.
उकसयता.
आतां पळय, हातून politics अशें कशें म्हाका तरी दिसना. कितें पळोवपाक गेल्यार जे जेन्युइन इशू आहा न्हू ते एअरपोर्टार पळयत जाल्यार कळटा. हेच्या पयलीं आमी सीएमा कडेन मांडलेले इशू जे सॉल्व जावंक ना, आमी तेंच्या वांगडा उलयले. होपफुली आमी हांगा येयल्ले सॉल्व जातले म्हणून. सो आनी कितें जाता.
पूण जो टायमिंगेचो आनी जो पार्किंग टायम आनी रेटीचो जो विशय आसलो तो तेणी सोडयलो अशें
Over and out. Thank you very much.
दोन्ही आमदार सुद्दां भितर.
आमकां सीएम सरान आपयलो आनी बरो रिस्पेक्ट दिलो म्हूण काळजांतल्यान देव बरें करूं म्हणटा हांव. आनी आनी कांय नाका, पुरो.
रिस्पेक्ट खंय दिलो तुमकां? भायरूच दवरल्या मरे.
भायर दवरल्या, तोच रिस्पेक्ट दिला.
हा हो.
आयज तो आमच्या गोंयचो गॉडफादर म्हूण आमी त्या रिस्पेक्ट करताले. Thank you very much, sorry.
परत आनी येवपा ना तुमी?
आनी आनी येवचे ना आमी हिंगासर दारान. Thank you very मच.
आतां फुडलें आंदोलन तुमचें चालू आहा कितें?
आमचे आमचे चालू आसतले.
चालू आसतलें.
ऑल goa. आतां मुखायले पासून लोक उबे रावतले. Thank you very much. आनी आनी सीएम सराक thank you very much, respect, all the best. पुरो. सीएम सर आमी पळयलो कितें तो. चला चला भायर चला चला.
परते आपल्यार बीन येतले तुमी रिटर्न?
तुमी आतां पळोवपाक शकता जे टॅक्सी ओनर जे पेडण्याच्यान हांगा सीएमाक मेळपाक आयिल्ले तांकां 25 जाणां आपयल्ले म्हणटा आनी आतां तांकां फक्त 10 जाणांकूच भितर यो म्हणटा, म्हणून रागान ते सद्या पेडण्याचे टॅक्सीकार आहा ते रिटर्न वचपाक भायर सरले. तुमी पळोवपाक शकता हे जे टॅक्सीकार आसा ते सद्या पेडणे रिटर्न वयता. ते म्हणटा आमी 10 जाण भितर सरचे ना, 25 जाणांक आपयल्ले आमकां. सो पेडणेकार जे आहा ते सगळे भायर सरलेले आसा वचपा खातीर आनी ही सद्याची अपडेट आहा.
स डिमांड आसले टॅक्सीकारांचे. सो तातूंत आतां तुमी पळयले कोणी कोण खूब जाणांनी इंटरवेन्शन करपाचो प्रयत्न केलो की तुमी थंय या, सीएम हांगा येवचो ना, प्रोटोकॉल डिस्टर्ब जातलो, हे ते खूब विशय आसलेले. पूण तेका लागून खंय तरी टॅक्सी भावांनी फाटीं सरोन म्हणटात तशें चला उलोवया आनी कितें जर वन्स फॉर एवर रिजॉल्व जाता इशू जाल्यार थंय वचून हें करया, बोलणी करया म्हणून. पण हांगा येतकच तुमकां हांवें स्पेसिफिकली सांगपाची गरज ना. हांगा कितें परिस्थिती जाल्या ती मिडियान सगळी पळयल्ली आसा. हांगा कोण्णी कोणाक कितें म्हटलेलें बी ना. जस्ट सगळे जे एजिटेट करताले तेतूंतले डेलिगेशन हांगासर आयिल्ले आनी ते डेलिगेशन हांगासर उपस्थित आसले. ताच्या नंतर कितें कन्वर्सेशन मॅसेज आयलो ताजेर म्हाका स्पश्टीकरण दिवपाचें ना. मिडियान ते सगळे विज्युअल्स घेतलेले आसा तेचेर. पण हे इतलेंच हांव सांगू इच्छिता की आयज गोंयान हे अशा प्रकारचे हे शासन आसा.
सायडी फाटी वच, फाटी वच. म्हाका अमित बाब तूं सांग, तूं तुजे टॅक्सी आसा, तुजी आसा टॅक्सी बी कितें?
पळय जे मुवमेंट जे स्टार्ट जाल्लेले पळय आयकून घे, मुवमेंट जे स्टार्ट जाल्लेले कळ्ळें, त्या वेळाचेर टॅक्सी भावांनी सांगलेले की आमचो असो असो विशय आसा, आमकां एक मेमोरंडम सबमीट करपाक जाय. सो जे मेमोरंडम जे ड्राफ्ट वगैरे केल्लो पळय तो आमी सगळ्यांनी बसोवन तो केल्लो. तेच्या नंतर it is submission आमी डेप्युटी कलेक्टराक दिल्लेले to intervene between Pernem taluka and the government, कळ्ळें. सो त्याच्या नुसार जे 48 अवर्स टायमींग दिलो तातूंत तो रिजॉल्व जालो ना. त्याच्या खातीर एक एजिटेशन स्टार्ट जालें. तातूंतल्यान आमकां अपेक्षा आसली की गोंयचे मुख्यमंत्री हो इशू रिजॉल्व करतलो. इमिजिएटली तेंच्यांनी प्रेसांतल्यानूय आमी आयकता की एक दोन मागणे आपण मान्य केले. आतां उरलेले फक्त एक 4 पॉयंट उरलेले, ते आतां हांगासर डेलिगेशन बसोन ते रिजॉल्व जावं शकता आसले. पण हाका आमी आनी कितें उलोवंक शकना. हे गोंयची तमाम गोंयची जनता पळयता आनी गोंयची जनता डिसायड करतली. पळय वायट इतलेंच दिसलें की मुख्यमंत्री सामान्यांतलो नेतो म्हणटा वेळोवेळी, पण आयज हो तेणी सामान्यांक न्याय दिल्लो आसा, त्या बद्दल thank you, no comments.
स्वप्न दिसता.
27 ना मरे आतां खंय आमदारकी पळय, आमदारकी 27 ना, तेचेर आतां उलोवन कितें फायदो?
तुमकां बी पॉयंट
सीएमान हो कमेंट मारप, सीएम खंयच्या स्टेटसाचो मनीस, सीएमाची लेवल कितें, हे कोणी MLA किंवा आनी कोणी स्टेटमेंटी करप, चीफ मिनिस्टरान स्टेटमेंट करप, कोणाक तरी स्वप्नां पडटा आमदारकेची म्हणून कितें उलयता पळय. आमकां तेचेर आमकां हे कितें पॉलिटिकली विशय ना, हो टॅक्सीकारांचो विशय. तेच्या खातीर पेडणेकारांचे अफेक्टेड लोकां बरोबर हांव तांकां एक हांव आसपाचो तेंच्या बरोबर म्हणून हांव तेंच्या खातीर उबो आसा आनी तेंच्या खातीर हांव सदांच उबो रावतलो. असले पॉलिटिकल स्टेटमेंटी करपाची गरज ना. आनी चीफ मिनिस्टराक पॉलिटिकल स्टेटमेंटी करपाक जाय जाल्यार पॉलिटिकल डिबेट करया. हांव ओपनली आसा पॉलिटिकल डिबेटाक, खंय ते तेणी म्हाका टायम दिवपाचो. आतां ते स्टेटमेंट कोणाक केलें तें खबर ना. ते जर कोणाक स्पेसिफिकली तुवें आतां विचारलें पळय कोणाक केलें, तेणी नांव घेवन सांगपाचें कोण कोणाक स्वप्नां पडटा आमदारकीची.
Okay, thank you.